नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांची लाडकी मालिका तुझ्या सोबतीने आजचा 23 जानेवारीचा भाग आपण पाहत आहोत. आजचा भाग इतका दमदार होता की शेवटपर्यंत डोळे स्क्रीनवरच खिळले राहिले. आजच्या भागात आपण पाहतो की मल्हार आपल्या कंपनीसाठी एक अस्सल मराठमोळं जेवण बनवणारा शेफ हवा असतो आणि तो तो शोधत असतो. अनेक मोठे मोठे प्रोफेशनल शेफ ऑडिशनसाठी आलेले असतात, पण मल्हारला कोणाच्याही हातची चव मनासारखी वाटत नाही. एकामागोमाग एक सगळ्यांचे पदार्थ तो चाखून बघतो, सगळ्यांना नकार देतो. याच दरम्यान नुपूरला समजतं की सुमती इव्हेंट्सला शेफची तातडीने गरज आहे. तिच्या मनात विचार येतो की आपल्याकडे शिक्षणाचं मोठं प्रमाणपत्र नसलं तरी आपल्याला जेवण बनवायचं मनापासून प्रेम आहे. घरगुती डब्बा सर्व्हिस चालवणारी नुपूर स्वतःला एक संधी द्यायचं ठरवते. पण इथेच तिच्या वाटेत तायडी उभी राहते. नुपूरच्या साध्या पेहराव्यावरून, तिच्या कामावरून तायडी तिचा अपमान करते. डब्बे बनवणाऱ्या बायका आणि फाईव्ह स्टार शेफ यात जमीन आसमानचा फरक आहे असं ती सांगते. नुपूरला तिथून हाकलून लावते. नुपूर खूप दुखावते, पण तरीही आपल्या कामावरचा विश्वास सोडत नाही. नुपूर तिथून निघून जाते, मात्र तिचा डबा तिथेच राहून जातो. आणि इथूनच सुरू होतो आजच्या भागाचा सगळ्यात मोठा ट्विस्ट.
कारण मल्हारच्या जेवणाची
वेळ झालेली असते आणि तो डब्बा त्या टेबलवरनं उचलून मल्हार जिथे जेवण करतो त्या टेबलवरती तो डबा कामगारामार्फत पोहोचवला जातो. आणि जेव्हा मल्हारला ताट वाढायची वेळ येते तेव्हा चुकून तोच डब्बा मल्हारच्या जेवणासाठी वाढला जातो. पहिला घास घेताच मल्हार थांबतो, त्याचे डोळे मिटतात आणि आपल्या आईच्या हातच्या जेवणाची आठवण होते. इतकी घरगुती आपुलकीची चव त्याला खूप वर्षानंतर अनुभवायला मिळते. मल्हार लगेच विचारतो, हे जेवण कोणी बनवले? शोध घेतला जातो, पण डबा कुणाचाच नसतो. तायडीच्या लक्षात येतं की हा तर त्याच नुपूरचा डब्बा आहे जिने तिला अपमान करून बाहेर काढलं होतं. पण आता उशीर झालेला असतो. मल्हार ठामपणे सांगतो की हा शेफ आपल्याला हवा आहे आणि तो स्वतः परत येईल यावर त्याचा पूर्ण विश्वास असतो, कारण अशी चव फक्त मनापासून जेवण बनवणारी व्यक्तीच देऊ शकते. तर मल्हार तिथे तो डब्बा परत घ्यायला येईल असा विचार करून त्या शेफची वाट पाहत राहतो. आणि भागाच्या शेवटी नुपूरच्या आर्थिक अडचणीही समोर येतात. पैशांचा ताण, ॲडव्होकेटचा दबाव आणि घरची परिस्थिती या सगळ्यातून ती कशी बाहेर पडणार हा प्रश्न उभा राहतो. पुढील भागात मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नुपूर परत आपला डब्बा घ्यायला येणार आहे. मल्हारला सत्य कळणार आहे आणि तो नुपूरला एक कठीण पण निर्णायक चॅलेंज देणार आहे. फक्त 15 मिनिटात तीच हिरवी चटणी बनवून दाखवायचं. आता प्रश्न हा आहे की नुपूर हे चॅलेंज कसं पूर्ण करेल आणि ती हेडशेफ बनेल का आणि तिच्या आयुष्यातला संघर्ष आता संपेल का? हे सगळं पाहणं पुढच्या एपिसोडमध्ये प्रचंड इंटरेस्टिंग ठरणार आहे मित्रांनो.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं जे काही मत असेल या रिव्ह्यू व्हिडिओबद्दल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला खूप अनमोल वेळ देऊन या रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे मित्रांनो. तुम्हाला जर रिव्ह्यू आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.